एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे करावे यासह विविध मागण्यांसाठी आज एसटी कर्मचाऱ्यांच्या कृती समितीने राज्यव्यापी आंदोलन पुकारले आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बस स्थानक व ग्रामीण भागातील सर्व एसटी डेपो बंद असून लालपरीची चाके थांबली आहेत. तर एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू असल्यामुळे आज अमरावती आगारामधून 90% एसटी सेवा बंद आहे. त्यामुळे अमरावती एसटी बस स्थानकामध्ये शुकशुकाट दिसून येत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचे एसटी कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे.
आम्ही 2 तासापासून इथे उभे, आमची एक्झाम चालू आहे. तर बस संप लवकरात लवकर हा संपावा आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावा, यांची हीच माझी मागणी आहे. आणि लवकरात लवकर बस चालू करावा, कारण की भरपूर प्रवाशांना त्रास होतोय, आमच्या कॉलेजच्याच विद्यार्थ्यांना सुद्धा त्रास होतोय. तर परीक्षा चालू असल्यामुळे सगळ्यांना लेट होतोय, तो प्लीज लवकरात लवकर ही मागण्या पूर्ण करा.
पाथर्डीला आमचा पाहुणा वारला आहे, त्याच्यासाठी आम्ही 7 वाजल्यापासून आम्ही गाडीची वाट बघतोय. आम्हाला अजून गाडी मिळाली नाही.
काय सांगतात बस?
ते सांगतात का 1 तासाने 2 तासांनी चालू होणार आहेत असं बोलतात. त्याच्यासाठी आम्ही थांबलो इथं. लोकांना त्रास होतो ना, इमर्जन्सी गाड्या काहीतरी ठेवायला पाहिजे त्यांनी.
Bureau report, Maharashtra TV 24.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.